मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्या दोन ऑक्टोबर दसरा आणि या दसऱ्याचं सोनं लुटण्यासाठी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून येणारी मंडळी ही शिवतीर्थावरती दिसायची. याच ठिकाणी शिवसेनेची स्थापना झाल्यापासूनचा हा दसरा मेळावा बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट यांनी चालू केला आणि त्यानंतर त्यांच्याच सहवासात असताना उद्धव ठाकरे यांनी हा दसरा मेळावा पुढे चालू ठेवला. याच ठिकाणावरून शिवसेनेचे विचार घेण्यासाठी या दसरा मेळाव्याला उपस्थित राहणारा प्रत्येक शिवसैनिक विचाराचं सोनं घेऊन कामाला लागतो आणि शिवसेनेसाठी काम करतो असं म्हटलं जातं. एकनाथ शिंदे यांच्याकडे धनुष्यबाण आणि शिवसेना गेल्यापासून आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे ही शिवसेना आल्यापासून या ठिकाणी या मैदानासाठी नेहमीच भांडण होताना दिसलेलं आहे. मात्र एकनाथ शिंदेंना ते मैदान मिळवता आलेलं नाही. या ठिकाणी दसरा मेळाव्याची जोरदार तयारी दोन्ही पक्षांनी केलेली आहे. मात्र एकनाथ शिंदेंना आझाद साथ देईना असंच काहीतरी म्हणावं लागेल. त्याचमुळे आता पर्यायी जागाही त्यांनी निवडलेली आहे. नक्की घडलंय काय जाणून घेऊया पुढच्या दोन मिनिटांमध्ये. दसरा मेळावा कुठे होणार, पाऊस सुरू आहे, शिवसैनिक मोठ्या संख्येने येणार नाही येणार याचा अंदाजा घेऊन अखेर शिंदेंना लाखभर खुर्च्यांची ऑर्डर रद्द करावी लागली. मैदानातलं पाणी काढण्यासाठी पंप लावले, कार्पेट अंथरवलं, मात्र पाणी काही निघेना. कार्पेट अंथरलेलं ते सुद्धा खराब झालं आणि नाईलाजाने या ठिकाणी दसरा मेळावाचा पचका होऊ नये, शिवसैनिक चिखलात बसू नये यासाठी आता पर्यायी जागा म्हणजेच गोरेगावचं नेक्स्को सेंटर या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या सेनेचा दसरा मेळावा होणार आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांचा दसरा मेळावा नेहमीच्याच ठिकाणी शिवतीर्थ दादर या ठिकाणी होणार आहे. कोणाच्या मेळाव्याला किती गर्दी होणार हे उद्या बघायचं असतानाच एकनाथ शिंदे यांच्या सेनेने मोठा निर्णय घेतलेला आहे. नवी मुंबई, ठाणे, रायगड, पनवेल, भिवंडी, कल्याण, पालघर, भाईंदर आणि मुंबई या जवळपासच्या शिवसैनिकांनी पदाधिकाऱ्यांना आमंत्रण दिलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शिवसैनिक येणार नाही हे जरी सांगत असले तरी मात्र नाईलाजास्तव या ठिकाणी ह्या दसरा मेळाव्याची जागा बदलल्याने आणि चिखलात होऊ नये आणि शेतकऱ्यांना मदतीचा या ठिकाणी ओघ दाखवायचा असल्यामुळे कदाचित या ठिकाणी असं म्हटलं जातंय. भारतीय जनता पक्ष उद्धव ठाकरेंच्या सेनेना सल्ला देते की या ठिकाणी दसरा मेळावा रद्द करावा.
आणि तेच पैसे शेतकऱ्यांना द्यावे. मात्र भाजप कुठेतरी विसरतोय, काही दिवसापूर्वीच देवाभाऊच्या लाखो कोट्यावधीच्या जाहिराती महाराष्ट्रभर केल्या होत्या. त्यावेळेस भाजपकडे पैसा येतो कुठून? ठाकरेंना सल्ला देण्याचं काम त्यांनी करू नये, असे खडे बोल संजय राऊत यांनी सुनावलेले आहेत. मित्रांनो, कोणाचा दसरा मेळावा जोरदार होईल, कोणाच्याच मेळाव्याला गर्दी होईल, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावं. चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.